मित्रांनो, आज आपण अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्यांचं नाव घेतले की प्रत्येक भारतीयांच्या डोळ्यात अभिमान चमकतो. ते म्हणजे डॉक्टर APJ. Abdul Kalam. ते एक शास्त्रज्ञ होते, विचारवंत होते, शिक्षक होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते लोकांच्या हृदयातलं राष्ट्रपती होते. मिसाईल मॅन म्हणून त्यांची भारताला सामर्थ्य दिलं, राष्ट्रपती म्हणून सामान्य माणसाच्या हृदयात स्थान मिळवलं. डॉक्टर APJ. Abdul Kalam यांचं बालपण आणि संघर्ष थोडक्यात पाहून घेऊ मित्रांनो. डॉक्टर APJ. Abdul Kalam यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931 रामेश्वरम, तमिळनाडूमध्ये झाला. त्यांचे वडील जैनुलाब्दीन बोट व्यवसाय करायचे आणि आई अशिलमा साध्या आणि धार्मिक होत्या. म्हणजे एकदम साध्या आणि धार्मिक ते राहत होते. त्यांच्या कुटुंबावर खूप गरीब होती मित्रांनो, पण त्यांच्या कुटुंबाची जी मूल्य होती, वागणूक होती, शिकवणूक होती, ते खूप मोठी होती मित्रांनो. लहानपणी वर्तमानपत्र वाटायला त्यांनी सुरुवात केली. डॉक्टर APJ. Abdul Kalam यांनी काम करून घर खर्चात मदत करायची. शाळेत गणित आणि विज्ञानमध्ये त्यांचा प्रचंड आवड अशी होती. शिक्षक सोलेमन यांनी सांगितले वाक्य, "तू मोठं काहीतरी करशील," आयुष्यभर लक्षात राहिलं. त्यांची शिक्षण आणि करिअरची सुरुवात सेंट जोसेफ कॉलेज, तिरुचिरापल्ली मध्ये त्यांनी भौतिक शास्त्रात पदवी घेतली. नंतर Madras Institute of Technology aeronautical engineering केली. कॉलेजमध्ये विमानांचं मॉडेल तयार करताना प्रचंड मेहनत. पहिल्यांदा ठरवले की मी उडणाऱ्या यंत्राशीच आयुष्य जोडलं पाहिजे. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर डॉक्टर APJ. Abdul Kalam DRDO म्हणजेच डिफेन्स रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशनमध्ये काम सुरू केले. पण खरी ओळख मिळाली इस्रोमध्ये, जिथे त्यांनी भारताचा पहिला उपग्रह प्रक्षेपण रॉकेट SLV-3 तयार केला. इस्रोचा आणि उपग्रहांचा प्रक्षेपण आपण बघून घेऊ. 1975मध्ये आर्यभट्ट उपग्रह नावाचा हा उपग्रह आपण रशियाच्या मदतीने लॉन्च केला. पण भारताचं स्वतःचं पहिलं रॉकेट SLV-3 1980मध्ये रोहिणी उपग्रह यशस्वीरित्या अंतराळात पोहोचला. पहिले प्रक्षेपण हे अपयशी ठरलं होतं, पण डॉक्टर कलाम यांनी टीमला एकत्र केलं, प्रोत्साहन दिलं. अपयश माझं आहे, यश तुमचं आहे, हा त्यांच्या नेतृत्वाचा वेगळा गुण होता. DRDOमध्ये परत येऊन त्यांनी Integrated Guided Missile Development Programme सुरू केला, म्हणजेच IGMDP. यामध्ये त्यांनी खूप मोठे खूप मोठे त्यांनी खूप शास्त्र डेव्हलप केले. याच्यामध्ये पृथ्वीमध्ये जर बघलं तर आपण शॉर्ट रेंज मिसाईल, त्रिशूलमध्ये बघलं सरफेस टू एअर, आकाशमध्ये बघलं तर मीडियम रेंज, नाग म्हणजे अँटी टँक मिसाईल, अग्नी म्हणजे लॉंग रेंज मिसाईल. या प्रकल्पामुळे भारताचा सैनिक आत्मविश्वास प्रचंड वाढला, म्हणून त्यांना मिसाईल मॅन ऑफ इंडिया म्हणलं जातं. डॉक्टर कलाम यांनी 1998मध्ये पोखरण, राजस्थान येथे भारताचे पहिले 5 अणुचाचण्या यशस्वीरित्या पार पडल्या. कलाम साहेब हे या प्रकल्पाचे वैज्ञानिक सल्लागार होते. या चाचणीनंतर भारताने जगाला दाखवले की आम्ही कोणाच्या दबावाखाली राहणार नाही. अमेरिका असो, चीन असो की पाकिस्तान असो, सगळे हे दचकले, पण भारताने शांततेसाठी या अणुशक्तीचा वापर करण्याचं स्पष्ट सांगितलं. 2002मध्ये डॉक्टर कलाम यांनी राष्ट्रपती म्हणजे भारताच्या 11वे राष्ट्रपती म्हणून त्यांनी शपथ घेतली. जनतेचे राष्ट्रपती म्हणून त्यांची ओळख झाली. ते राजकीय नव्हते, पण सर्व पक्षांनी त्यांना मान्यता दिली. राष्ट्रपती भवनातले दरवाजे विद्यार्थ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, सामान्य लोकांसाठी कायम उघडे ठेवले. ते म्हणायचे, स्वप्न मोठे पहा, कारण स्वप्न तीच असतात जी तुम्हाला झोपू देत नाहीत. ते एक आपल्याला माहिती आहे, ते एक उत्तम लेखक, एक उत्तम शिक्षक, उत्तम विचारवंत आणि उत्तम असे शास्त्रज्ञ होते. त्यांच्या लेखनाचे सगळ्यात आपण प्रसिद्ध पुस्तक पाहू शकतो Wings of Fire, त्यांचा आत्मचरित्र इग्नाइटेड माइंड्स आणि इंडिया 2020 विकसित भारताचं स्वप्न. देशभरातील लाखो विद्यार्थ्यांची त्यांनी संवाद केला. त्यांचे आवडते विद्यार्थी होते. ते म्हणायचे, शिक्षक हा समाजाचा खरा शिल्पकार आहे. पंतप्रधान असो वा विद्यार्थी, प्रत्येकाशी ते अगदी साधेपणाने वागत. 27 जून 2015मध्ये IIM शिलाँगमध्ये विद्यार्थ्यांना व्याख्यान देताना व्यासपीठावर त्यांचा मृत्यू झाला. शेवटपर्यंत ते विद्यार्थ्यांशी बोलत होते. हे त्यांच्या आयुष्यातले खरे वैशिष्ट्य. संपूर्ण भारताने त्यांना अनुसरी निरोप दिला. डॉक्टर APJ कलाम एक नाव जेव्हा उच्चारलं जातं तेव्हा तरुणाईला ऊर्जा मिळते. त्यांनी दाखवून दिले की गरिबीत जन्माला आलो म्हणून आपण मोठे होऊ शकत नाही असं नाही. दृढ निश्चय, मेहनत, स्वप्न या तिन्ही गोष्टीचे ते मिसाईल मॅनपासून जनतेचे राष्ट्रपती झाले. आज लाखो तरुणांचं ब्रीदवाक्य आहे, स्वप्न पहा आणि ती सत्यात उतरवा. ही प्रेरणा दिली ती डॉक्टर APJ Abdul Kalam यांनीच. धन्यवाद.